नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 31 जुलै ते 1 ते 2 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर जोरदार तर काही भागामध्ये हलका मध्यम असून काही भागात वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरण बदलले असून महाराष्ट्र राज्यामध्ये किनारपट्टीच्या भागात आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सर्वच भागात नाही पुढील 3 दिवसामध्ये. तर 31 जुलै ते 1 ते 2 ऑगस्ट 2025 या तारखेला पावसाची स्थिती काही भागात जोरदार, काही भागात हलका तर काही भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही दमट आणि उष्ण वारे सक्रिय असून हे वारे काही प्रमाणात कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या आसपासच्या भागामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. इतरत्र पावसाचा जोर कमी राहील. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. तुरळक भागात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद ढगाळ वातावरण राहील. रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. राऊरकेला, कोरबा, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाची स्थिती ही दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार स्वरूपात असून इतरत्र हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पणजी, मपासा, बिचोलियम, पारसेम, अल्डोना, अरोसबंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, निटूरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कणकवली, वायकणी, पुईपकासल, मालवण, महापण, कुडल मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुरवळा, संगरूर, मलकापूर, कोकले जोरदार पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. बिद्री, राधानगरी, कडेगाव, गारगोटीले मध्यम पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालजाटी तसेच जैनवाडी, सल्लगा हलका पाऊस राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली या भागात हलका पाऊस राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठीला हलक्या स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरांगी, अडाली, तेलसंग, धाकलपूर, बेलरजत या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे आष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, विटा, खानापूर या भागात हलका पाऊस राहील. कराड, कडेगाव, औंध, वडोज तसेच निंदाल, दहिवाडी, मोलदिक्सल या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा, कोरगाव, रहिमतपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, उसटपोट, सागदेव, महाबळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. सरवाट, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे वाई, रावडी, बोरशिरवळ मध्यम स्वरूपात राहील. महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे शिवापूर, दायरी, सोनापूर, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे तसेच सौंदगर, आंबेकळवणलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, नागोठाणा आणि कलसीतलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोखोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, नरेल, पेठ, वाडा, मुरबाड, आंबेगाव मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, निंजाले, भिवंडी, ठाणे, मीरा भाईंदर, उंबडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि जुन्नर, ओतूर, पुणे जिल्ह्याचा काही परिसर मध्यम स्वरूपात राहील. शिवालवे, सागरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. उंबरपाडा, पेलविक, शहापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वसई, विरार, सपाले, गोडमाल, वाडापरळी मध्यम स्वरूपात राहील. पालघर, मान्नूर, कुडंग, कासाकुरुडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डुबरे, सिन्नर, पांडोरे, नाशिक, देवळी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे सांगली आणि सोलापूर जिल्ह्याकडे आणि अहिल्यानगरच्याही भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगर.
अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडा, आष्टीला हलका राहील. अहिल्यानगर, पारनेर, सुपे, टाकळी, आल्याने हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता नाही. तर धाराशिवकडे जोर कमी राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अहमदपूर, लातूर, उदगीर, मुरकी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. परभणी जिल्ह्याकडे अहमदपूर, राणीसावगाव, परळी, गंगाखेड आणि सेसर, सोनपेठ, बीड जिल्ह्याचा काही परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. तर नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, परभणी या भागात हलका मध्यम राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद, हिमायतनगरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाही ढगाळ स्थिती राहील आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी, मौदा, चिखली इकडे मध्यम स्वरूपात येईल. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी हलका पाऊस राहील. तुमसर, तुळा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा, कुरखेडा, बलटोला मध्यम स्वरूपात राहील. दिगुरी, केमटी, मेधा, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरमगाव मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, मूलसावली, चामर्शगोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा. तर विदर्भाकडे चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा चंद्रपूर, बदलापूर, कजवाली तर या भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर मध्यम हलका राहील. मोरली, कुटवाडा, चरवके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे वर्धा जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि यवतमाळ, वर्धा, भंडारा, अमरावती या जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि पावसाची स्थिती फारशी नाही. तर तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.